मेक इन लातूर वंदे भारतचा स्लीपर कोच जून पासून रुळांवर धावणार, देखभाल दुरुस्ती राजस्थानला होणार. वंदे भारत स्लीपर कोच रेल्वेची निर्मिती मराठवाड्यातील लातूर येथे होत असून त्याची देखभाल दुरुस्ती मात्र 1700 किलोमीटर दूर राजस्थानमधील जोधपूर येथे केली जाणार आहे. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या वतीने महाराष्ट्राच्या पत्रकारांसाठी राजस्थान अभ्यास दौरा आयोजित केलाय. त्यामध्ये जोधपूरमधील भारत की कोठी या रेल्वेच्या निर्माणाधीन देखभाल दुरुस्ती केंद्राला भेट देण्यात आली आहे. वंदे भारत स्लीपर कोचचे पहिले देखभाल दुरुस्ती केंद्र जोधपूर येथे तयार करण्यात येत आहे. देखभाल दुरुस्तीसाठी आणखी 4 डेपो प्रस्तावित. देशात असे आणखी 4 डेपो प्रस्तावित आहेत. त्यामध्ये विजाग अल्का आणि आंध्र प्रदेश, दिल्ली, बेंगळुरू आणि मुंबईच्या वाडीबंदर डेपोचा त्यामध्ये समावेश आहे. जोधपूरच्या दुसऱ्या कामाचा टप्पा जून 2027 ला पूर्ण होणार आहे. या प्रकल्पात रशियन कंपन्यांनी टेक्नॉलॉजी पार्टनर असल्याचं अमित स्वामी यांनी सांगितलंय. पहिल्या स्लीपर कोचची निर्मिती जून 2026 पर्यंत पूर्ण वंदे भारत रेल्वे स्लीपर स्वरूपात येणार आहे. ती 54 डब्यांची असेल. देशात केवळ लातूर येथे स्लीपर कोचची निर्मिती केली जात आहे. जोधपूर डेपोचे divisional mechanical engineer rear Amit Swami यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. लातूरमधून पहिली स्लीपर कोच जून 2026 पर्यंत बाहेर पडेल. अशा 190 स्लीपर कोच बनवून देणार आहे. 4 वर्षात अशा 200 स्लीपर कोच वंदे भारत तयार होऊन ट्रॅकवर धावणार आहे. पुण्याच्या कंपनीकडे डेपो निर्मितीचा कंत्राट. वंदे भारताचा सध्या 4 दिवसात 1000 किमतीचा प्रवास झाल्यानंतर जोधपूर येथे देखभाल दुरुस्ती बंदरखात राहणार आहे. जोधपूरचा हा अत्याधुनिक डेपो पुण्याच्या HOT engineering company private limited करून तयार केला जातोय. या डेपोचा 600 मीटर लांबीचा पहिला टप्पा 167 कोटींचा असून 2026 ला पूर्ण होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.